जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डॉ.तन्वीर देशमुख पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्सव निमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवनगौरव पुरस्कार राहुरीतील सुप्रसिद्ध डॉक्टर तन्वीर देशमुख यांना आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, श्री संत कवी महिपती महाराज देवस्थानचे मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे, सेवानिवृत्त DYSP Narayan Khan मोठे देसाई, अध्यक्ष विजय तमनर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर तन्वीर देशमुख यांनी हाडाच्या शिरांचे 2.25 लाख पेशंट विना ऑपरेशन बरे केले आहेत. सोबतच समाजकार्यात त्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.